हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही बघितलंच असेल. तुम्ही पण जर का 40च्या उंबरठ्यावर असाल तर निराशाजनक शब्द आणि निराशाजनक वाक्य बोलणं आपल्याला बंद करायला लागणार आहे आधी, की मला आता काय करायचं हे अजिबात बोलायचं नाही आहे. तुम्ही 10 वर्षांनी नक्कीच अजून तरुण दिसणार आहेत हा व्हिडिओ बघितल्यानंतर. तर असे जे गाऊन आहेत ना, आधी जो दाखवला मी लाँग स्लीवचे डगळे, तसे गाऊन घालणं आधी बंद करा. मस्त असा सुटसुटीत मोकळा आणि वन पीससारखा दिसणारा स्लीवलेस असा गाऊन तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा मार्केटमध्ये लागलीच अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे हा पण आहे, हाही अगदी सुटसुटीत आहे, मस्त ॲडजस्टेबल, त्याला नॉट आहे बॅक साईडला आणि खूप छान दिसतो. त्याला स्लीव्ज पण आहेत. तुम्ही जर अनकम्फर्टेबल असाल स्लीवलेस गाऊनमध्ये तर तुम्ही स्लीव्ज पण लावून घेऊ शकतात. किंवा खूप असं चांगलं वातावरण असेल घरातलं खेळीमेळीचं, तर चालत असेल त्यांना घालायला, तर प्लाझो वगैरे पण खूप छान आहे. टी शर्ट प्लाझो खूप छान मोकळं सुटसुटीत वाटतं. त्यानंतर हा शॉर्ट वन पीस आहे, त्याला स्लीव्ज आहेत आणि खूप छान आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसात घालायला काहीच हरकत नाही आणि आपला लुक पण छान दिसतो. आणि तेच ते ड्रेस, तेच ते डगळे ड्रेस घालणं बंद करून द्या आता आणि आपल्याला हवं तसं राहायला शिका. थोडंसं स्वतःला वेळ द्यायला शिका की मुलं आता मोठी झालेली आहेत, त्यांना आपला पाहिजे तेवढा वेळ आपण देतो आणि खूप साऱ्या गोष्टी ते स्वतः शिकतात. कारण आपल्या वेळेसारखं नव्हतं की आपल्याकडे मोबाईल नव्हते, आपल्याकडे प्रत्येक गोष्ट आपण आईवडिलांना विचारून आपल्याला माहिती मिळत असायची. सोशल मीडिया त्यावेळेस आपण सोशल मीडियावर नव्हतो, इतका त्यावेळेस ॲक्टिव्ह नव्हता. त्यामुळे कदाचित मुलं आता त्यांना पाहिजे ती माहिती गुगलवरनं सर्च करून लागलीच मिनटात त्यांना मिळते. मुलींनाही खूपसा वेळ आपल्याला द्यायला लागत नाही, कारण त्यांना पाहिजे ती रेसिपी पाहिजे त्या गुगलवर सर्च करून त्यांना मिनटात मिळते. त्यामुळे आपण स्वतःकडे वेळ द्या, स्वतःला मस्त प्रसन्न सुंदर दिसण्यासाठी. 40 नंतर आपण खूप कमी स्वतःला वेळ देतो. 35 नंतरच म्हणजे आपल्याला थोडंसं निराशाजनक वाक्य यायला लागतं, आता मला काय करायचं आहे, आता मी काय असं राहणार, असे वाक्य सोडून द्या आणि मस्त राहा. असे जॅकेट वगैरे वेअर करा. आपल्याला जीन्स घालूसं वाटतं, जीन्स घाला, मस्त टी शर्ट आणा, खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, आपल्याकडे बघणाऱ्यालाही छान वाटतं, म्हणजे घरातल्यांना, आणि आपल्याला स्वतःलाही खूप मस्त वाटतं, फ्रेश वाटतं अगदी. आणि मस्त आपण 10 वर्षांनी तरुण दिसायला लागतो अगदी. तर काहीच हरकत नाही आहे कुढत बसण्यापेक्षा की मुलं वेळ देत नाही किंवा मुलांना आपण जे काही सांगतो त्यांना आपली मतं पटत नाही. थोडंसं जनरेशन गॅप ह्या वयामध्ये यायला लागतं आणि एकटेपणा आपल्याला यायला लागतो. तर घरातली कामं आवरून आणि घरात पण आपण टिपटाप राहण्यासाठी असे कुर्ते वगैरे वेअर करू शकतो. व्हिडिओत ज्याप्रमाणे मी घातली कुर्ती तशी आपण घरात यूज करू शकतो. खाली आपण प्लाझो वगैरे यूज करू शकतो, खूप छान वाटतं. असा कॉडसेट वगैरे तुम्ही घेऊ शकतात. यात पण आपलं वय खूप कमी दिसतं आणि खूप असे डगळे वगैरे कुर्ते घातले ना तर त्यामुळे आपण खूप एजेड दिसतो आणि आपल्याला सूट होतील तसे कपडे आपल्याला घालायला काहीच हरकत नाही आहे. थोडासा बदल करायचा आपल्याला. आपण जे आधीपासून वापरत आलो आहे ती एकाच प्रकारचे घालून एकाच प्रकारची हेअरस्टाईल करून खूप आपल्याला कंटाळवाणं वाटतं, आपल्याकडे घरातल्यांना बघणाऱ्यांनाही कंटाळवाणं वाटतं. त्यामुळे मग थोडासा बदल करायला काहीच हरकत नाही आहे.
तर फ्रेंड्स, या ठिकाणी जर का आता आपण कामांच्या बाबतीत म्हटलं तर आपला अट्टाहास असतो की एकाच दिवशी एकाच वेळी सगळी कामं आपली झाली पाहिजे. पण आता पूर्वीसारखं होणार आहे का? थोडंसं आपल्याला शारीरिक थकवा जाणवतो, थोडंसं आपल्याला कंटाळा येतो. तर त्यामुळे असा अट्टाहास न करता जर शक्य असेल तर एखादी कामवाली बाई ठेवा. जर कामवाली बाई ठेवायला शक्य नसेल तर मग थोडंसं थांबून विश्रांती घेऊन असं आपण करू शकतो आणि स्वतःला वेळ देऊ शकतो, थोडंसं कामांचा लोड थोडासा कमी करू शकतो. तर या ठिकाणी आता सगळं आता आवरून घेते. आणि गाऊनच्या बाबतीत जे बोलली ना, तर गाऊन पर्सनली मलाही खूप आवडतो, पण थोडासा त्यात बदल करायला काहीच हरकत नाही आहे. तर आणि ज्यांना शक्य नसेल, ज्या ताई गाऊन वापरत असतील त्यांनी बिंदास घालावा. माझं हे पर्सनल मत होतं, ते मी या ठिकाणी मांडलं. तर इकडे आता मला जायचं आहे बाहेर आणि मी मस्त असा जीन्स आणि क्रॉप टॉप वेअर केलेला आहे. तर तुम्हाला सांगते या ठिकाणी की मुलगी पण मला सजेस्ट करत असते की तू असं असं घाल मम्मा, छान दिसशील. तर या ठिकाणी बघा, आपण असं डेलीला आपण घालू शकतो बाहेर जाताना वगैरे. तर साधीच अशी सिम्पल हेअरस्टाईल करणार आहे. त्यानंतर जे माझं डेली स्किन केअर रुटीन आहे, म्हणजे फेस वॉश केल्यानंतर आपण मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वगैरे अप्लाय केले आणि त्यानंतर थोडीशी लिपस्टिक आणि काजळ मी या ठिकाणी लावणार आहे. तर थोडंसं आपण छान दिसावं असं स्वतःला जर वाटत असेल तर एवढं लावायला आणि करायला काहीच हरकत नाही आहे बाहेर जाताना ॲटलिस्ट. आणि घरातही आपण थोडासा लाईट लाईट मेकअप करून स्वतःला छान असं ठेवू शकतो, म्हणजे आपल्यालाही फ्रेश वाटतं, घरातल्यांनाही छान वाटतं आणि दिवसभर आपला मूड असा फ्रेश राहतो. तर या ठिकाणी थोडीशी लाईट मी अशी लिपस्टिक लावणार आहे. आणि ज्वेलरी मी आता म्हणजे दागिने माझे सोन्याचेच वेअर केलेले, त्यामुळे फक्त एका हातात बांगडी घालणार आहे, एका हातात घड्याळ घालणार आहे. त्यानंतर जर आपण वेस्टर्न आता यावर ज्वेलरी पण आपण घालू शकतो, ती पण छान वाटते. पण खूप असं बटबटीत मला करायचं नव्हतं आणि जवळच कुठेतरी जायचं तर एवढं ठीक आहे. तर असा आपण काहीसा लुक केलेला आहे फ्रेंड्स आणि असा सिम्पलसा लुक करून आणि खूप छान असं दिसू शकतो आपण, खूप असं निराशाजनक राहण्यापेक्षा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत.